हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज थोडीशी लवकर उठले मी आणि कालचा पसारा तसाच होता, कारण काल आरूला रात्रभर उलट्या होत होत्या, म्हणजे तिला बरं वाटत नव्हतं आणि त्याच्यातनं मला झोपच लागली नाही. तर रात्री पण झोपताना म्हणजे काम सगळं तसंच ठेवलेलं, आवरायचं ठेवलेलं सगळं तसंच. आणि सकाळी उठल्या उठल्या मग जास्तच धावपळ होती. आणि आरूला आज शाळेत नाही तर घालवणार, म्हणजे तिला थोडंसं विकनेसपणा पण जाणवतो आहे आणि म्हणजे उलट्या करून करून ना तिला थोडंसं बरं नाही वाटत आहे. तर आणि त्यात माझा संपला गॅस, तर चुलीवर सगळं करायचं, त्यामुळे जास्तच त्रास होतो त्याचा. तर चहा पण मी शेगडीवरच ठेवणार आहे, कारण गॅस संपला आहे माझा, काल रात्री संपला गॅस. आणि त्यात दुकान पण म्हणजे माल पण भरलेला आहे दुकानामध्ये, तो व्यवस्थित लावायचा आहे. आता उन्हाळा चालू झाला आहे, पेप्स्या, माझा, स्प्राईट अशा वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे थंड पेय पण भरायची चालले तर. आणि काल रात्री कुटी करून ठेवलेली, ती कुटी पोत्यात भरून ठेवायची, कारण कोंबड्या जास्त त्रास देतात म्हणून. आणि ही पोत्यात भरून ठेवली मी. आणि म्हटलं परत ऊन जास्त झालं तर जास्त काम करता यायचं नाही. आणि हे झोपलेत आता, थोड्या वेळाने उठतील. आणि आता दुपार झाली आहे, दुपार झाली आहे की उन्हाळा इतका जाणवायला लागला आहे, खूप जास्त जाणवायला लागला आहे. हे आता माझ्या आईशी बोलतात, कारण लई दिवस झाले तिला फोन नव्हता केला, त्यामुळं ते आता फोन करून तिच्याशी बोलतात.
व्हिडिओ काढ काय? हा, हाय वय.
आणि अशी चेष्टा प्रत्येक वेळेस ते करतात. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
हॅलो,
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका.
हाय वय अजून तुम्ही? अरे पाय बघ पाय. हॅलो,
हा.
हाय काय म्हणलं अजून तुम्ही?
काय मी ओळखलंच काय पण.
नाही होय.
नाही ना.
हा हा हा, मला वाटलं गेला काय, मला वाटलं गेला होय.
कोण?
तुम्ही हाय होय अजून? हॅलो,
ते काय नाही नाही.
अहो तुम्ही हाय होय अजून?
कोण?
तुम्ही?
तुम्हाला झाला काय बाई?
हा
झाला काय बाई?
हा, मला वाटलं गेला काय.
तुम्हाला काय वाटतं की गेले?
अहो तिकडं नाही,
मग
फिरायला
कुठं?
फिरायला जाणार होता ना.
नाही नाही.
हा तिकडं होय, मला वाटलं तिकडं कशाला जाता इतक्या लवकर.
नाही असं नाही.
हा
कशाला लय त्रास होतोय जावाय लोकांना.
नाही नाही, तिकडं नका इतक्या लवकर जाऊ.
मग काय?
मला वाटलं फिरायला गेला काय. ते पूज पूजा मंदिर त्या ह्याला जाणार आहे तुम्ही अं, कुंभमेळ्याला.
कुठं?
तर जाते फिरायला जावाय पैसे देतात का आम्हाला म्हाताऱ्या माणसाला?
नाही नाही ती नाही नाही ती पूजा म्हणत होती कुंभमेळ्याला जायची सासू.
अहो गेलतो की मागच्या आठवड्यात तिकडे कोल्हापूरला गेलतो.
अहो कोल्हापूर नाही, ती कुंभमेळा नाही होय,
काय म्हणताय बोला.
ती कुंभमेळ्याला जाणार होता ना.
नाही नाही.
पूजा काय म्हणते मग सासू जायची तिकडं स- संन्यास घ्यायची जाऊन.
होय.
हा
अहो, संदेश घेतला काय इथं राहिली काय काय फिरत म्हणणार सोना.
आता तुमची सून म्हणत होती ते कुंभमेळ्याला सासू जायची या.
माझी बरंच माहिती नाही.
म्हणजे तिकडं ते संन्यास घेणार आहे जाऊन आता,
होय.
म्हणून म्हणतं भेटून तरी यावं जाऊन.
होय या की भेटाय मग.
ती कुंभमेळा संपला असेल की,
आ
कुंभमेळा संपला की आता काय जाऊन करणार.
काय म्हणताय?
हा, कुंभमेळा संपला की
कुंभमेळा संपला तर कुंभमेळा जायला आपल्याला ते हे नकोय.
काय
त्याला हौसाची लागतात जावाय लेक सुना लेकी.
हा, काय नाही, कपडे घ्यायचे सुटायचं चालत,
जायला जायला भेटत.
कपडे घ्यायचे आणि जायचं चालत.
हा मी नाही आता पडू तिकडे मरून कुठं माहिती घ्यायचं नाही तुम्हाला.
नाही नाही माहित होईल
काय म्हणताय?
काय नाही काय निवांत आहे.
काय नाही बघा.
कसला आवाज येतोय? हा
टीव्हीचा.
हा हा बरं की.
हम्म.
हॅलो,
हा बोलते.
काय करते?
काय नाही, हाय बसली टीव्ही बघती.
होय, कुंभमेळ्याला चालली.
व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला
हा
कुंभमेळ्याला चालली तू?
विसरू नका. आणि चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
हो कुंभमेळ्याला लावत्यान मला.
चल तोपर्यंत बाय, काळजी घ्या.
होय.
कुंभमेळ्याला लावत्या, संडास घ्यायला लावत्यान, काय करायला लावत्यान, उद्या जीव पण दे म्हणते, काय बी म्हणते जावाय.
हम्म.